नमस्कार, मी तुमचा मास्तर म्हणजे भास्कर. आज आपण गणित विषयामधील खूपच अवघड असा टॉपिक बघणार आहेत. त्याचंच नाव काय आहे? TRIGONOMETRY. त्यालाच मराठीमधून म्हणतात त्रिकोणामिती. सगळे टॉपर लोक पण, येडे लोक पण आणि मधातले लोक पण, सगळे गणितामधले सगळ्यात अवघड विषय कोणता आहे? TRIGONOMETRY. मग ते नववीचे विद्यार्थी घ्या, दहावीचे घ्या, अकरावीचे घ्या, बारावीचे घ्या किंवा पॉलिटेक्निकचे घ्या किंवा डिग्रीवाले, इंजिनिअरिंगवाले कोणी पण घ्या, सगळ्यांना हा टॉपिक असतो. हा टॉपिक म्हणजे कसे गोचिड्यासारखा चिटकलेला राहतो, प्रत्येकांना असतो आणि खूपच अवघड जातो. आज आपण साध्या आणि सोप्या भाषेत शिकूया. आता नावच काय आहे टॉपिकचं? TRIGONOMETRY म्हणजेच काय? त्रिकोणामिती. आता त्रिकोणामिती म्हणलं की ह्याच्यात काय येणार आहे? त्रिकोणाचा संबंध येणार आहे. पण कोणता त्रिकोण? याच्यामध्ये कोणत्या त्रिकोणाचा संबंध येणार आहे? Right angle triangle. मग हा कोणता आहे? Right angle triangle. यालाच मराठीमधून काय म्हणायचं? काटकोन त्रिकोण. ओके, काटकोन त्रिकोण. आणि इंग्रजीमध्ये यालाच काय म्हणायचं? Right angle triangle. Okay, right angle triangle म्हणजे त्याचा एक अँगल किती डिग्रीचा असतो? नव्वद डिग्रीचा. आणि हे नव्वद डिग्रीच्या अँगलच्या समोरील बाजूला काय म्हणायचं? हायपोटेन्यूज. त्यालाच आपण लाडाने काय म्हणूया? Capital H. आणि यालाच मराठीमधून काय म्हणायचं? कर्ण, कर्ण. ओके, आणि सपोज आपल्याला विचारलेलं आहे अँगल एल चा आपल्याला साइन थर्टी काढायचा आहे, तर अँगल एल वरतून अँगल एल च्या बाजू लगतची बाजूलाच काय म्हणायचं? ऍडजसंट साइड म्हणजे लगतची बाजू. त्यालाच आपण लाडाने काय म्हणूया? बी. म्हणजे अँगल एल बद्दल आपल्याला काय विचारलं, त्याची लगतची बाजू काय? बी. आणि अँगल एल च्या पुढच्या बाजूला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं अपोजिट साइड. अपोजिट साइडला आपण लाडाने काय म्हणूया? पी. पी म्हणजेच काय? Opposite side. बघा, अँगल एल च्या अपोजिट साइडला काय म्हणायचं? पी म्हणजेच अपोजिट साइड. आणि हे नाईन्टी डिग्रीच्या पुढच्या बाजूला काय म्हणायचं? हायपोटेन्यूज म्हणजे कर्ण. आता एवढं मी तुम्हाला सांगितलं म्हणजे एवढेच आहे का त्रिकोण आणि त्रिकोणामिती? नाही, तर TRIGONOMETRY एवढंच नाहीये, तर याच्यामध्ये खूप मोठा आणखी प्रकार बघायचे आहेत आपल्याला. आताशिक आपल्याला काय आलं? बी म्हणजे काय? ऍडजसंट साइड. पी म्हणजे काय? अपोजिट साइड. एच म्हणजे काय? कर्ण. कर्ण म्हणजेच काय? हायपोटेन्यूज. आता आपण ते बघितलं. आता त्याच्यानंतर ऍक्च्युअल पिक्चर चालू होतो तो म्हणजे त्रिकोणामितीचे वेगवेगळे ट्रिग्नोमेट्रिक रेशिओज, तेच आपल्याला बघायचे. बिलकुल चळचळ घाबरायचं नाही, बिलकुल चळचळ कापायचं नाही. आता हे एवढा मोठा तक्ता एकदा बघून घ्या, दहा पंधरा सेकंद. तुम्ही म्हणतात मास्तर डोकं असं टकटुक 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 करायले, आम्हाला काही समजेना, कारण हे एवढे मोठे ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ कसे लक्षात ठेवायचे आणि हे एवढे ह्याची साईनची थर्टीची डिग्री किंवा साईन फोर्टी फाईव्हची व्हॅल्यू किंवा साईन नाईन्टीची व्हॅल्यू कशी लक्षात ठेवायची. बिलकुल घाबरायचं नाही, बिलकुल चळचळ कापायचं नाही. जहा मॅटर बडे वहा मास्तर भास्कर अकेले खडे, मग बिलकुल घाबरायचं नाही. आता आपण बघूया ह्याला डिटेलमध्ये. आता तुम्हाला मी पुढची जे शिकवणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला एक स्टोरी सांगतो. खूप खूप वर्षापूर्वी, आजपासून खूप खूप वर्षापूर्वी जेव्हा मीही कॉलेजला होतो तेव्हा आमच्या शिक्षकांनी सांगितलं की उद्या तुमची आपल्या क्लासमध्ये एक आम्ही सरप्राईज टेस्ट घेणार आहे आणि ती सरप्राईज टेस्ट असणार आहे गणित विषयावरती आणि त्या गणित विषयावरती म्हणजे तुमचा टॉपिक कोणता असणार आहे तो म्हणजे TRIGONOMETRY. मग आम्ही चल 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 कापू लागलो की आपल्याला ट्रिग्नॉमेट्रीमध्ये तर काहीच माहीत नाही, मला टीचं टी व्ही माहीत नव्हतं ट्रिग्नॉमेट्रीचं, मग हे अभ्यास कसा करायचा. मग तानं तानं साडेनऊ वाजता जेवण केलं आणि साडेनऊला जेवण झाल्यानंतर पावणे दहाला मॅथचं पुस्तक आणि वही हातात घेऊन बसलो आणि पाठ करू पाहू लागलो, घोकनपट्टी करू लागलो, पोपटपंची करू लागलो. पण माझ्या लक्षातच नव्हतं की गणिताला पोपटपंची आणि घोकनपट्टी बिलकुल जमत नाही, ह्याला एक लॉजिक लागतं. मग मी काय अभ्यास करत होतो, मग माझ्यात मी कॉटवर बसलेलो होतो. मग पहिल्यांदा साईन आला, मग कॉस आला, नंतर टॅन आला आणि माझ्यातच कॉट आला. म्हटलं अरे हे सिक्वेन्स कुठेतरी चुकला आहे, टॅन नंतर काय यायला पाहिजे आणि त्यानंतर आला काय, मग त्यानंतर डायरेक्ट कॉट आलाय, कधी कधी साईन नंतर डायरेक्ट कॉट आलाय. म्हटलं अबो हे कसं काय व्हायले. पुन्हा कळालं मी बसलो होतो कॉटवर म्हणून माझाच माझाच कॉट येऊ लागला. म्हणलं आता आपल्याला ह्याच्यावर काय करावं समजत नाहीये, आपण दुसरंच काहीतरी करूया. मी म्हणलं आता थांबतो आणि थांबल्यानंतर मी काय झाले, जास्त वेळ नव्हता झाला, साडेदहाला मी गणिताचं पुस्तक आणि वही बाजूला ठेवली आणि मी काय केलं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पुस्तक घेतलं आणि ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. मग मला कळालं छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा जन्मले त्यांचं नाव होतं शिवाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या जे पण कार्य आहे त्या कार्यामुळे लोकांनी त्यांना एक पदवी दिली, त्या पदवीलाच आपण काय म्हणतो, छत्रपती. छत्रपती नावाची त्यांना पदवी दिली. आणि छत्रपती शिवाजी महाराज असेच बनले का छत्रपती, तर त्यांनी स्वराज्याचे पहिल्या तोरणा नावाचा किल्ला बांधून तोरण बांधले. म्हणजे त्यांनी पहिला किल्ला कोणता जिंकला, तोरणा. आर मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला, म्हणलं उद्या आपल्याला मॅथची टेस्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचून आपल्याला आणखी काहीतरी लॉजिक भेटलं. लॉजिक काय भेटलं, पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, फक्त शिवाजी होते, शिवाजी. नंतर ते काय झाले, छत्रपती झाले. आणि नंतर त्यांनी कोणता किल्ला जिंकला, पहिल्या वेळेस कोणता किल्ला जिंकला, तोरण बांधलं तर तोरण गड म्हणून त्यांनी जो किल्ला जिंकला. मग मला कळालं एस म्हणजे साईन, मग साईन पहिल्यांदा घ्या. पुन्हा मग कळालं सी म्हणजे कॉस, मग कॉस दुसऱ्यांदा घ्या. पुन्हा कळालं टी म्हणजे टॅन, मग टॅन तिसऱ्यांदा घ्या. आ मग मला कळालं अबो ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ लक्षात ठेवायचे तर अगोदर कसं लक्षात ठेवणार, पहिल्यांदा शिवाजी, नंतर छत्रपती, नंतर तोरणा किल्ला. ओके, मग छत्रपती शिवाजी महाराजांकडनं मला एक प्रेरणा भेटली. मग मी लगेच पाठांतर करण्यापेक्षा एक लॉजिक लावलं. पहिल्यांदा कोणता अँगल येतो, ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ होतो, पहिला ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ होतो तो म्हणजे साईन, आणि दुसरा ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ होतो तो म्हणजे कॉस, आणि तिसरा ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ होतो तो म्हणजे टॅन. आणि मग मी जेव्हा अभ्यास करत होतो साडे अकरा वाजता माझ्या एका मित्राने मला सांगितलं भारत आणि पाकिस्तान यांचा मॅच चालू आहे आणि तो अटीतटीचा मॅच चालू आहे. आणि मग लगेच दुसऱ्या एका मित्राने सांगितलं की भारत देश जिंकला. मग अचानक माझ्या तोंडून एक आज आपणहून एक डायलॉग आला. तो डायलॉग म्हणजे काय, पाकिस्तान हो का, पड़ा, जीत के लिए उसमें भूख पड़ी है, अकाल पड़ा है, पाकिस्तान भूखा पड़ा, बट हिंदुस्तान में जीत की हरी भरी सौगंध है, तो हिंदुस्तान हरा भरा. लगेच लक्षात राहिलं. फॉर्म्युला कसा लक्षात ठेवायचा? इकडे बघा, पी म्हणजे थोड्या वेळापूर्वी मी बघितलं होतं, सांगितलं होतं, पी म्हणजे अपोजिट साईड, एच म्हणजे हायपोटेन्यूज साईड. मग साईनचा फॉर्म्युला काय? पाकिस्तान आणि त्याच्यानंतर डिवायडेड बाय हिंदुस्तान. पी म्हणजे अपोजिट साईड, बी एच म्हणजे हायपोटेन्यूज. तसंच कॉसचा फॉर्म्युला काय? बी म्हणजे ॲडजसंट साईड, एच म्हणजे हायपोटेन्यूज. अबो, फॉर्म्युला तो लक्षात राहिला. मग नंतर टॅन नंतर काय? टॅनचा फॉर्म्युला काय? पी म्हणजे काय? अपोजिट साईड आणि डिवायडेड बाय बी म्हणजे काय? ॲडजसंट साईड. अबो, लगेच लक्षात राहत, लक्षात ठेवलं मी की पहिल्यांदा काय? छत्रपती शिवाजी, नंतर छत्रपती, नंतर तोरणा, म्हणजे एस म्हणजे काय? साईन, म्हणजे सी नंतर काय? कॉस आणि टी म्हणजेच काय? टॅन. मग या काय लाईनीत लिहिले. मग पाकिस्तान भूका पडा, हिंदुस्तान हरा भरा. मग आणखी म्हणलं, अरे बाकीचे कसे लक्षात ठेवू? पुन्हा माझ्या लक्षात लॉजिक आलं की बाबा साईनचा छत्तीसचा आकडा कोणासोबत आहे? इथे बघा साईन आहे आणि साईनच्या पुढे एक शब्द लागला सी, मग तो काय झाला? कोसेक. आणि साईन आणि कोसेकचा छत्तीसचा आकडा आहे. छत्तीसचा आकडा आहे म्हणजे साईनचा is equal to one upon cosec. हा काय त्याचा फॉर्म्युला आहे, म्हणजे रेसिप्रोकल आहे. छत्तीसचा आकडा आहे म्हणजे उलट आहे, म्हणजे रेसिप्रोकल आहे. अबो, मग लगेच मला कळालं की साईनचा छत्तीसचा आकडा आहे कॉस सोबत, कॉसचा साई कोसेक सोबत आणि कोस कॉसचा छत्तीसचा आकडा आहे सेक सोबत आणि त्याच्यानंतर टॅनचा छत्तीसचा आकडा आहे कॉट सोबत. अबो, लगेच प्रकाश पडला. मग पहिल्यांदा काय होते? पाकिस्तान भुका पडा डिवायडेड बाय हिंदुस्तान हरा भरा. मग त्याचं उलट करायचं. मग आता पहिल्यांदा काय? पहिल्यांदा आहे हिंदुस्तान हरा भरा डिवायडेड बाय पाकिस्तान भूका पडा. अबो, सहाला सहा आपल्याला ट्रिग्नोमेट्रिक रेशिओचे फॉर्म्युले लक्षात राहिले. एच म्हणजे हायपोटेन्यूज, पी म्हणजे अपोजिट साईड, बी म्हणजे आपल्याला ॲडजसंट साईड. अबो, लगेच फॉर्म्युले लक्षात राहिले. म्हणलं आता एवढ्या फॉर्म्युले आपण पास होऊ. मग पुन्हा मी पुन्हा मागच्या तक्त्यात गेलो, पुन्हा मी पुस्तक बघितलं, मग पुन्हा मी पारचाळले आणि केलं. अबो, आता शिक मला हेच फॉर्म्युले पाठ झाले. मग हे zero, thirty, forty five, sixty, ninety हे मला बिलकुल लक्षात नव्हते. मग पुन्हा टेन्शन आलं आणि पुन्हा मी काय केलं? टी व्हीकडे गेलो आणि टी व्हीकडे गेल्यानंतर मी पहिल्यांदा काय केलं की जो मॅचचा रिप्ले बघितला. मग मॅचचा रिप्ले बघितला, मला पुन्हा एकदा एनर्जी आली की बाबा भारताने पाकिस्तानला लयच बहुमत हरवलं होतं. मग परत मी एकदा हॉस्टेलच्या बाहेर गेलो आणि मोठ्या मोठ्याने घोषणा दिली की चावल ले गया, दूध ले गया, पकी पकाई खीर नहीं देंगे, चावल ले गया, दूध ले गया, पकी पकाई खीर नहीं देंगे, साफ साफ शब्दों में सुन ले पाकिस्तान, साफ साफ शब्दों में सुन ले पाकिस्तान, तुझे कश्मीर तो क्या कश्मीर की तस्वीर नहीं देंगे, तुझे कश्मीर तो क्या कश्मीर की तस्वीर नहीं देंगे. आणि त्याच्यानंतर आणखी एक डायलॉग मारला. जोशमध्ये होतो मी, जोशमध्ये होश खोलला आणि जोशमध्ये असताना मी होशमध्ये बोललो की पाकिस्तान भुका पडा, हिंदुस्तान हरा भरा. बापू, ते डायलॉग एकदम मोठ्याने म्हणला आणि साईडचा एक माणूस माझ्याकडे आला आणि म्हणला, अरे तू डायलॉग कोणता मारलास? म्हणलं काय झालं, डायलॉग एवढा काय अवघड होता? अरे मित्रा, तू डायलॉग खूपच मनाला लागणारा मारलास. मी म्हणलं अरे बापरे, हे लय कट्टर देशभक्त दिसायला. मी देशभक्तीचे डायलॉग मारले, मला वाटलं लय देशभक्त दिसायला. मग मला त्यांनी जवळ बोलवलं, मी त्याच्या जवळ गेलो. मग जवळ गेलं मला कळालं आणि थोडं त्याच्या आणखी जवळ गेलं मला कळालं तो देशभक्त पेक्षा जास्त तो देशीचा भक्त होता, कारण त्याच्या आजूबाजूला गेल्यावर मला असा फॉगचा वास येऊ लागला. मग तरी पण मी तिथं थांबलो आणि त्यांनी मला विचारलं, तू हा डायलॉग मारू मला माझ्या जुन्या गोष्टी आठवण करून दिल्यास. म्हणले हे एवढा डायलॉग का होता, तुम्ही असे एवढे का दुखावले? मग ते म्हणले अरे ले माझी बी परिस्थिती तशीच आहे, पाकिस्तान भुकापडासारखी. मी म्हणलं तुम्ही काय पाकिस्तानी आहेत का? ते म्हणले नाही रे, माझी दुसरी परिस्थिती आहे, जसे पाकिस्तानमध्ये भुका पडतो सध्या माझ्या जीवनात पण सगळा भुका पडलेला आहे आणि ही परिस्थिती एका गोष्टीमुळे आली. मी म्हणले कशामुळे आणली सांगा बाबा लवकर, मला जाऊ दे मग उद्या टेस्ट आहे. ते म्हणले थांब तुला सांगतो. म्हणले मित्रा आता तू माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघतोय. म्हणलं ते खरंच आहे, त्याच्यात काय चुकीचं आहे? म्हणले तू माझ्या वेगळ्या नजरेने का बघतोय मला माहित आहे, कारण मी दारू पिलेला आहे, तुला वाटतं मी नाईन्टी प्लेअर आहे. म्हणलं वाटायची काय गरज आहे, आजूबाजूचा फॉगच सांगायला. मग ते म्हणले मी तुला स्टोरी सांगतो मित्रा, मी ते अगोदर काय होतो, झिरो टक्के दारू पित होतो. म्हणलं बर, झिरो टक्के दारू पित होते म्हणल्यावर काय झालं? मग झिरो टक्के दारू पित असताना काय झालं की मला कसल्याही गोष्टीचं व्यसन नव्हतं. मी आधी कसा होतो, झिरो टक्के दारू पित होतो, झिरो डिग्री. अबो म्हणजे लगेच लक्षात आलोय आपल्याला फक्त ट्रिग्नोमेट्रिक रेशिओचे फॉर्म्युले लक्षात नाही ठेवायचे, zero degree, thirty, forty five, sixty, ninety हे बी लक्षात ठेवायचे. पण कसं ठेवायचे? म्हणलं सांगा सांगा लवकर सांगा मला ती पाठ करायचे. म्हणले मी अगोदर झिरो टक्के दारू प्यायचो, मित्रासोबत गेल्यावर मी झिरो टक्के प्यायचो. मग मला कळालं साईन झिरो म्हणजे काय, झिरो. मग म्हणले मी हळूहळू मित्रासोबत गेलो, मोकार मित्रासोबत. मग मोकार मित्रांनी मला काय केलं की अगोदर पहिल्या वेळेस पार्टीमध्ये थर्टीचा पॅक दिला. त्यांनी कितीचा पॅक दिला? थर्टीचा. आणि थर्टीचा पॅक दिल्यावर मला काय लय सवय नव्हती दारूची, आणि त्या थर्टीच्या पॅकमध्ये मी अर्धा अर्धा हलून गेलो. मग मी कसा हलून गेलो? अर्धा हलून गेलो, वन बाय टू. अबो लगेच लक्षात आलं की साईन थर्टीची व्हॅल्यू किती आहे, वन बाय टू. अबो म्हणलं हे देशभक्त देशभक्त नसून देशीचा भक्त तर आहेच, पण ह्याच्याकडून मला TRIGONOMETRY समजून भेटायली. म्हणले सांगा आणखी सांगा. म्हणले आणखी काय सांगू, आणखी मी एक महिन्यानंतर आणखी त्याच्यासोबत गेलो. मग त्यांनी मला परत थर्टीचा पॅक दिला. मी म्हणले आता थर्टीच्या पॅकनी मला काही होत नाही, आणखी थोडं वाढून द्या. मग त्यांनी काय केलं, आणखी पंधराचा पॅक दिला. म्हणजे टोटल त्यांनी मला दिला पंचेचाळीसचा पॅक. म्हणलं बापू तुम्हाला पंचेचाळीसचा पॅक दिला? म्हणले हो पंचेचाळीसचा पॅक दिला. अरे बापरे, म्हणलं पंचेचाळीसचा पॅक पडला तुम्ही हल्ले असताना? हो म्हणले थर्टीच्या पॅकमध्ये मी अर्धा हल्लो होतो, पंचेचाळीसच्या पॅकमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त हल्लो. मग म्हणलं आणखी सांगा आणखी सांगा. ते म्हणले आणखी काय सांगू, कौरक सांगू. म्हणले आता एक लास्टच राहिले सांगा, तुमच्याकडे मला TRIGONOMETRY समजायली. म्हणले पुन्हा मी एक महिन्याने आणखी त्याच्यासोबत गेलो. मग त्यांनी मला काय केलं, आणखी थर्टीचा पॅक दिला. मग मग म्हणलं मला एवढ्याने काही होत नाही, आणखी द्या. मग ते म्हणले एवढ्याने काय होत नाही तर आणखी किती देऊ? म्हणले आणखी थोडंफार द्या. म्हणलं आणखी थोडंफार तरी किती? म्हणले आणखी थोडंफार. मग त्यांनी थर्टीचा पॅक दिला. मग आणखी पंधराचा देऊ लागले. म्हणले पंधराचा नाही, आणखी एक थर्टीचाच भरा. मग थर्टी थर्टी मिळून झाले सिक्स्टीचा पॅक. अहो म्हणलं सिक्स्टीच्या पॅकमध्ये तुम्ही हल्ले असता? हो म्हणले मी थर्टीच्या पॅकमध्ये अर्धा हल्लो होतो, फोर्टी फायच्या पॅकमध्ये वन अपॉन रूट टू हल्लो होतो, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडे जास्त आहे. आणि त्याच्यानंतर इकडे किती हल्लो होतो, मी हल्लो होतो रूट थ्री बाय टू, म्हणजे पंच्याहत्तर टक्के हल्लो होतो. अबो म्हणलं इथून पुढं काय झालं सांगा. मग ते म्हणले अरे तू पागलीस का काय, माझी मजा उडायला का? म्हणलं नाही नाही थोडं सांगा. मग ते उठला, त्याला राग आला, चपकन खानाखाली मारली. म्हणले आणखी काय सांगू, आणखी जी परिस्थिती आहे तुझ्या पुढे, आता मी प-, शंभर टक्के नाईन्टी प्लेअर झालो. अबो लगेच लक्षात आलं. जाता जाता बी त्यांनी एक डायलॉग सांगून गेला, तो आता किती नाईन्टी प्लेअर झाला आणि फुल बेवडा झाला. म्हणजे अगोदर किती होता, थर्टीचा पॅक मारला अर्धा, परत फोर्टी फायचा मारला अर्ध्यापेक्षा थोडं जास्त, आणि सिक्स्टीचा मारला पंच्याहत्तर टक्के, आणि त्याच्यानंतर नाईन्टीचा मारला, बापू नाईन्टीचा मारला तो आणखी जास्त बावळावानी करू लागला. नाईन्टीचा मारला तो कितीचा झाला, तो डायरेक्ट शंभर टक्के बेवडा झाला. हा म्हणलं हिने मला लय भारी शिकवलं आणि ह्याच्याकडून मी इतकं काहीतरी शिकलो. म्हणलं आता मला sine thirty, sine forty five, sine sixty, sine ninety किंवा साईन झिरो लगेच लक्षात राहिली. लगेच लक्षात ठेवलं. तो देशभक्त भेटला, देशभक्तापेक्षा जास्त देशीचा भक्त होता. त्यांनी सांगितलं पहिल्यांदा पेत नव्हता म्हणजे झिरो, पुन्हा थर्टीचा पॅक मारला, पुन्हा फोर्टी फायचा पॅक मारला, पुन्हा सिक्स्टीचा पॅक मारला, पुन्हा नाईन्टीचा पॅक मारला आणि नाईन्टीचा पॅक मारला. साईन नाईन्टी म्हणजे एक, म्हणजे तो शंभर टक्के बेवडा झाला. मग म्हणलं आता बाकीचे कसे लक्षात ठेवायचे, मग बाकीच्याची आयडिया होती. मग मला लक्षात आलं की बाकीचे लक्षात कसे ठेवायचे की साईन, इथे तुम्हाला साईन दिसतोय, साईनचा छत्तीसचा आकडा शंभर टक्के नसतो पण उलटा आकडा असतो तो कोसाईन सोबत, म्हणजे जे साईन नाईन्टी आहे तो तुमचा कॉस काय बनतो झिरो. मग साईन नाईन्टी एक असेल तर कॉस झिरो काय असणार एक, आणि त्याच्यानंतर हे इथे येतो म्हणजे सिक्स्टी इथं काय बनतो थर्टी बनतो, म्हणजे रूट थर्टी बाय टू, आणि हे काय होतो इकडे जातो आणि हे जसाला तसा राहतो वन बाय रूट टू, आणि हे इकडे गेल्यावर काय बनतो वन बाय टू, आणि हे इकडे गेल्यानंतर काय बनतो, हे इकडे गेल्यानंतर बनतो झिरो. ओके, मग माझा लगेच प्रकाश पडला, साईनचं भेटलं, कॉसचं भेटलं. मग मला माहिती आहे टॅनचं काहीतरी रिलेशन लावू. मग मला एक टॅनचा फॉर्म्युला माहीत होता. टॅनचा फॉर्म्युला काय आहे, tan is equal to sine upon cos. मग मा-, माझ्याकडे साईन बी आहे, कॉस बी आहे, मग साईन अपॉन कॉस. लगेच मग मी हे फॉर्म्युला घेतला. म्हणलं अबो आता माझ्या डोक्यात प्रकाश पडला, आता मला ते जुना तक्ता काढावा लागेल आणि जुना तक्ता काढल्यावर मला सगळ्या गोष्टी आणखी प्रकाशात येतील. मग त्यांचा हा फॉर्म्युला वापरून मी टॅनचं बी लक्षात ठेवलं. मग मी पाठ आणि फक्त लक्षात काय ठेवलं, साईनच्या zero, thirty, forty five, sixty आणि नाईन्टीच्या व्हॅल्यूज लक्षात ठेवल्या. आणि त्याच्यानंतर मला, अ, कॉसचं माहीत होतं, कॉसचं काय असतं, लगेच असं गरकन फिरवायचं, गरकन फिरवायचं, मग हे गरकन फिरवलं आणि टॅन म्हणजे काय, हे दोन्ही एकमेकाला भागायचे, म्हणजे झिरो भागिले एक किती, झिरो भागिले एक येतं उत्तर झिरो. झिरोला कोणत्या संख्येने भाग दिल्यावर उत्तर काय येणार, झिरोच येणार. इकडे ह्यानी ह्याला भाग दिल्यावर उत्तर काय येणार, आपलं ह्याचं उत्तर येणार फक्त वन बाय रूट थ्री. मग अशा प्रकारे वेगवेगळे उत्तर येते. मग मी म्हणलं आता आपण काय करू, ते तक्त्याकडे एकदा बघू. म्हणलं आता तर त्या आपल्याला देशीच्या भक्तांनी सगळं शिकलं. ह्या बघा हेच फॉर्म्युले होते. साईन झिरो म्हणजे झिरो, साईन थर्टी म्हणजे one by two, sine forty five म्हणजे one by root two, sine sixty म्हणजे root three by two, sine ninety म्हणजे वन. आता हे गरकन असं फिरवायचं, हे इकडे घालायचं गपकन, आणि हे इकडे घातल्यानंतर काय आहे, आता एकदा मला पेन टच करू द्या. आणि पेन टच केलं, आता हे साईन नाईन्टीला मी काय घालतो, कॉस काय बनतं ते साईन नाईन्टी हे कॉस झिरो बनतं, आणि साईन सिक्स्टी हे कॉस थर्टी बनतं, आणि साईन थर्टी हे कॉस सिक्स्टी बनतं, आणि फोर्टी फाय फोर्टी फाय सारखंच असतं, आणि जे इथे साईन झिरो आहे ते कॉस काय बनतं, नाईन्टी बनतं. म्हणजे असं घरकन फिरवायचं. मग हे फॉर्म्युला आला. मग हे एकमेकाला डिवाइड केल्यानंतर बघा साईन डिवायडेड बाय कॉस केलं तर टॅनचं उत्तर येतं झिरो भागिले, इकडे बघा झिरो भागिले एक ह्याचं उत्तर झिरो येतं, वन बाय टू भागिले रूट थ्री बाय टू ह्याचं उत्तर वन बाय रूट थ्री येतं, वन बाय रूट टू भागिले वन बाय रूट टू ह्याचं उत्तर एक येतं, आणि रूट थ्री बाय टू भागिले वन बाय टू ह्याचं उत्तर काय येणार, हे दोन दोन गेट कॅन्सल, हे दोन दोन गेट कॅन्सल, उत्तर काय येणार ओनली रूट थ्री. आणि बघा एक छेद झिरो म्हणजे एकला झिरोने भागितलं, कोणत्याही संख्येला झिरोने भागितलं उत्तर इन्फिनिटी येत नाही, not define म्हणजे ते आपण सांगू शकत नाही, त्यालाच म्हणायचं not define. आता मला तर हे कळालं, हे जे मला आता साईनचं बी कळालं, कॉसचं बी कळालं आणि टॅनचं बी कळालं. मग मी म्हणलं बाकीचे कसे लक्षात ठेवू, बाकीचे कसे लक्षात ठेवू. मग माझ्या ऑलरेडी मी लक्षात ठेवलं होतं की साईनचा टोटल छत्तीसचा आकडा कोणासोबत असतो, शंभर टक्के छत्तीसचा आकडा, म्हणजे साईन जर इथे एक असेल तर इथे एक भागिले एक म्हणजे छत्तीसचा आकडा. रेसिप्रोकल, साईनचा रेसिप्रोकल कोसेक आहे, कॉसचा रेसिप्रोकल आहे सेक, आणि टॅनचा रेसिप्रोकल आहे टॅन, सॉरी कॉ टॅनचा आहे कॉट. मग अशा प्रकारे रेसिप्रोकल लक्षात ठेवला, कारण ह्या फॉर्म्युल्यासाठी तुम्ही लक्षात ठेवला होता. रेसिप्रोकल म्हणजे एक भागिले तो संख्या, म्हणजे कोसेकची काय येणार एक भागिले, सगळ्यांनी एकला भागायचं, सगळ्यांनी एकला भागायचं, एकने भागून घ्यायचं, एकने भाग-, ही काय आहे तुमची कोसेकची व्हॅल्यू आहे. ह्याला एकने भागायचं, ह्याला एकला भागायला लावायचं, ह्याला एकला भागायला लावायचं, ह्याला एकला भागायला लावायचं. ही कोणती संख्या आहे तुमची सेकची संख्या आहे. आणि टॅनच्या वेळेस काय, एकने एकला ह्याने भागायचं, एकला ह्याने भागायचं, एकला ह्याने भागायचं, एकला ह्याने भागायचं, एकला ह्याने भागायचं. मग येणार उत्तर काय, एक भागिले not define म्हणजे झिरो येत असतं, एक भागिले not define म्हणजे झिरो येत असतं. मग अशा प्रकारे माझ्या हे शंभर टक्के लक्षात राहिला रेशिओ की ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ कसा लक्षात ठेवायचा.
हे बघा, हे ह्याची मी तुम्हाला टेक्निक सांगितली होती, ही टेक्निक लक्षात ठेवा. टेक्निक कशी होती? पहिल्यांदा काय शिवाजी, त्याच्यानंतर काय छत्रपती, त्याच्यानंतर काय पहिला छत्रपती शिवरायांनी कोणता किल्ला जिंकला? तोरणा. म्हणजे एस म्हणजे काय साईन, पुन्हा कॉस, पुन्हा टॅन. आणि साईनचं छत्तीसचा आकडा कोणासोबत असतो? कोसेकसोबत. कॉसचा छत्तीसचा आकडा सेकसोबत आणि टॅनचा छत्तीसचा आकडा कॉटसोबत. छत्तीसचा आकडा म्हणजे काय? रेसिप्रोकल, म्हणजे एक भागिले ती संख्या. आता हे तक्ता माझ्या एकदम शंभर टक्के लक्षात राहिला, शॉर्ट बट स्वीट. आणि मग लगेच मला कळालं की बाबा देशीच्या भक्ताने मला जे नॉलेज दिलं हे zero thirty forty five sixty आणि नाईन्टीच्या पॅकचं, तिथून मला कळालं की आपल्याला बऱ्याच गोष्टी आसान पद्धतीने आणि इझी पद्धतीने आपण शिकू शकतो. आणि मग त्याच्यानंतर आणखी पुढे गेलो, TRIGONOMETRY इथं संपते का? आता TRIGONOMETRYचे काही रूल्स आहेत. रूल्स कोणते आहेत? त्यालाच म्हणूया आपण आयडेंटिटीज. आता इकडे बघा, sine square theta plus cos square theta. आता साईन नाईन्टीची व्हॅल्यू किती आहे? एक. आणि साईन नाईन्टीचा स्क्वेअर म्हणजे एकचा स्क्वेअर प्लस कॉस नाईन्टीची व्हॅल्यू किती? झिरो. तर sine square theta plus cos square theta कधी बी एकच उत्तर येतं. बघा आता साईन नाईन्टीचा व्हॅल्यू काय? एक, म्हणजे एकचा स्क्वेअर प्लस झिरोचा स्क्वेअर, ह्याचं बेरीज काय येणार? एकच येणार. म्हणजे बघा sine square theta plus cos square theta is equal to एक. एक आयडेंटिटी झाली का नाही? आणि त्या एका आयडेंटिटीवरून आपण दुसऱ्या आयडेंटिटी बी बघतो. आता मग शेवटचा तक्ता बघायची वेळ आली आणि हे होता शेवटचा तक्ता. ही आयडेंटिटी आपण थोड्या वेळापूर्वी ही आयडेंटिटी बघितली होती, ते म्हणजे काय? सेक आणि कॉसचा छत्तीसचा आकडा आहे, साईन आणि कोसेकचा छत्तीसचा आकडा आहे. बघा वन अपॉन साईन म्हणजेच कोसेक, आणि ह्यालाच इकडे नेला तर गुणाकारामध्ये जातं, म्हणजे इकडे गेल्यानंतर काय येणार? वन is equal to किंवा sine theta into cosec theta is equal to एक. पुन्हा इकडे काय cos theta into sec theta is equal to एक आणि one upon tan is equal to cot, म्हणजेच काय ह्याचीच एक दुसरा फॉर्म्युला तयार होतो. फॉर्म्युला कोणता? Tan theta into cot theta is equal to एक. म्हणजे बघा एका आयडेंटिटीमधून मल्टिपल फॉर्म्युले तयार होते. आणि ह्याचाच आणखी दुसरा फॉर्म्युला काय होतो? ह्याला आपण खाली टाकू, ह्याला इकडे आणू म्हणजे कॉस, असं बी होऊ शकतं. ह्याला इकडे टाकू, ह्याला इकडे आणू म्हणजे असं बी होतं साईन थिटा, ह्याला इकडे आणू, ह्याला इकडे टाकू म्हणजे असं बी होऊ शकतं टॅन थिटा. म्हणजे बघा एकाच आयडेंटिटीहून किती आयडेंटिटी लक्षात ठेवायच्या, हे अशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या. आणि ही मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितली होती sine square theta plus cos square theta is equal to one. आता ह्याच्यावरून आणखी दोन आयडेंटिटीज तयार होतात किंवा दोन फॉर्म्युलेज तयार होतात, ते कसे इकडे बघा. आपण असंही लिहू शकतो की इकडे बघा cos square theta is equal to one minus sine square theta लिहू शकतो का नाही? फक्त इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे फिरवायला, बाकी काहीच नाही करायला. आणखी एक लिहू शकतो मी इथं, इथं काय लिहू शकतो? Sine square theta is equal to one minus cos square theta. बघा इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे फिरलं, बाकी काय केलं का? काहीच नाही केलं. ओके, आता त्याच्यानंतर आणखी ह्याच्यामधून दुसरे फॉर्म्युले कसे तयार होतात इकडे बघा. आता इकडे मी आणखी एक फॉर्म्युला कसा लिहू शकतो? One is equal to cos cosec square theta cosec square theta minus ही इकडे गेल्यानंतर काय होणार? कॉट इकडे गेल्यानंतर काय होणार? मायनस होणार. म्हणजेच कॉट square theta. Okay, आता त्याच पद्धतीने इकडे बी वेगवेगळे फॉर्म्युले कसे तयार होतात, ह्याला इकडे नाही मायनस वन जाईल, one is equal to sec square theta minus tan square theta. Okay, तर ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे TRIGONOMETRY चे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत. आणि त्यापूर्वी आपल्याला काय बघायचं आहे, अगोदर मी जे तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं, आता हे आयडेंटिटीज आहे, ह्या आयडेंटिटीज कशा लक्षात ठेवायच्या, एका आयडेंटिटीवर किती फॉर्म्युले तयार होतात, असे ह्या पद्धतीने जसं सांगितलं तसं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर TRIGONOMETRY लक्षात ठेवायची मी तुम्हाला टेक्निक सांगितली होती, शिवाजी छत्रपती तोरणा. एस वरून काय येतं साईन, आणि सी वरून काय येतं कॉस, आणि त्याच्यानंतर काय येतं टॅन, म्हणजे एस सी टी लगेच लक्षात ठेवले. आणि साईनच्या छत्तीस आकडा कोणासोबत असतो, कोसेक सोबत असतो, म्हणून चार नंबरला कोसेक. आणि कॉसचा छत्तीस आकडा कोणासोबत असतो, सेक सोबत असतो, म्हणून तो किती नंबरला, पाच नंबरला. आणि त्याच्यानंतर टॅनचा छत्तीस आकडा कोणासोबत असतो, क्वाट सोबत असतो. ओके, मग अशा प्रकारे हे लक्षात राहतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे, अ, देशभक्ताने म्हणजे देशीच्या भक्ताने आपल्याला झिरोचा पॅक, थर्टीचा पॅक, फोर्टी फाईव्हचा पॅक, सिक्स्टीचा पॅक, नाईन्टीचा पॅक साईनच्या बाबतीत शिकवला होता, ते लगेच लक्षात ठेवायचा. पुन्हा हा रे रेशिओचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, पाकिस्तान भुका पडा डिवायडेड बाय हिंदुस्तान हरा भरा. मग ह्याचं उलटं काय, हिंदुस्तान हरा भरा डिवायडेड बाय पाकिस्तान भुका पडा, लगेच लक्षात राहते. आता हे एच आणि बी लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, हे लक्षात ठेवावं लागणार आहे. हे पूर्ण TRIGONOMETRY कशावर डिपेंड आहे, राईट अँगल ट्रायंगलवरती. मग राईट अँगल ट्रायंगलमध्ये जो नाईन्टी डिग्रीच्या पुढच्या बाजूला काय म्हणतात हायपोटेन्यूज, त्यालाच लाडाने आपण काय म्हणतो एच. आणि हे जे अँगल आहे त्याच्या साईडच्या बाजूला म्हणजे लगतच्या बाजूला ॲडजसंट साईडला काय म्हणायचं कॅपिटल बी, आणि त्या जो अँगल आहे त्याच्या पुढच्या बाजूला काय म्हणायचं अपोजिट साईड म्हणजेच काय कॅपिटल पी. मग अशा प्रकारे हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यापूर्वी मी काय करतो, हे तुम्हाला ज्यांना ज्यांना स्क्रीनशॉट मारायचा ते चांगल्या पद्धतीने स्क्रीनशॉट मारून घ्या. आणि हे स्क्रीनशॉट मारल्यानंतर तुम्ही ज्या मी तुम्हाला ज्या टेक्निकने सांगितलं त्या टेक्निकने लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. ओके, तर असाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण भेटूया आणि उद्या आपण दुसरा टॉपिक घेऊया. तोपर्यंत नमस्कार.